Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं पाच लाख रुपयांचा मुद्देमालासह जप्त. अलीपूर जवळ घटना, आरोपी फरार. राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई करत तब्बल पाच लाखाहून अधिक किमतीचा देशी दारूचा साठा जप्त केलाय. ही कारवाई अल्लीपूर जवळ मध्यरात्री करण्यात आली असून आरोपी मात्र अंधाराचा फायदा घेत फरार झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अकरा फरवरी रोजी रात्री दोन वाजताच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथक गस्त घालत असताना अलीपूर परिसरामध्ये एम एच दोन बी टी बावन्न एकोणपन्नास क्रमांकांची वॅगनर कार संशयास्पद स्थितीमध्ये आढळली आहे. ही कार वर्ध्याकडे जात असताना त्यामध्ये देशी दारूच्या तब्बल शहात्तर पेट्या आढळून आल्या. पोलिसांचे पथक दिसताच चालकानं गाडी रस्त्यातच सोडून पळ काढलाय. तपासणी अंती कारमधील शहात्तर पेट्या देशी दारू दोन लाख शहाण्णव हजार आणि कार दोन लाख पन्नास हजार असा एकूण पाच लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक एम एस शेख, अमित नागतोडे, हरिदास सुरजुसे, गिरीश बावणे, कुमारी सुजाता भारसकरे यांनी पार पाडली आहे. दरम्यान फरार आरोपीचा शोध सुरू असून पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून करण्यात येत आहे. रविराज घुमे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.